नमस्कार, मी युवा शक्तीमधून रुबीना मुल्ला. आम्ही नेहमी वेगवेगळे विषय घेऊन येत असतो. आजही आम्ही एक विषय घेऊन आलेलो आहोत. कोशाव सायमन तुस्कानो हे एक शेतकरी आहेत. आपल्या सामूहिक वडिलोपार्जित जागेवर गाव मोजे नारंगी सर्वे नंबर 213/15 ब, सर्वे नंबर 213/19/2 इथे अनधिकृत बांधकाम व दादागिरीने बांधकाम करून महानगरपालिका म्हणजे प्रभाग समिती सी चंदनसार यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. त्यांच्या जागेवरती अतिक्रमण होत आहे. ते वारंवार तक्रार करतायत, पण त्यांना कोणत्याही प्रकारची दाद दिली जात नाही आहे. कोशाव सायमन तुस्कानो यांनी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक विरार पोलीस ठाण्यामध्ये देखील यांच्या विरोधात तक्रार केलेली आहे. तसेच ते वारंवार मुख्यालयामध्ये विरारमध्येही जात आहेत व अतिक्रमण अधिकारी रमेश मनाले यांना देखील भेटत आहेत व वारंवार ते लोक सांगतायत की आमच्या जागेवरती अतिक्रमण होतं आहे व आम्हाला न्याय पाहिजे. पण रमेश मनालेने यांनी देखील त्यांचं म्हणणं ऐकलेलं नाही आहे. त्यांचं पूर्ण काय प्रकरण आहे हे आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया.
जागेमध्ये महानगरपालिकेने अतिक्रमण केलेलं आहे. जवळजवळ 2.5 गुंठे जागा ही अतिक्रमणामध्ये घेतलेली आहे. ते 213चा 8चा 18चा 2 आणि 213चा 15 असे दोन सातबारे आहेत आणि ह्या सातबाऱ्यामध्ये जवळजवळ 2.5 गुंठे, 2.5 गुंठे म्हणजे 2500 स्क्वेअर मीटर एवढी जागेवर अतिक्रमण झालेलं आहे. तुम्ही मागे पाहू शकता, ते बघा, ते तलावाचं जे काम चालू आहे ते आमच्या हद्दीमध्ये चालू आहे पूर्णपणे. आणि आम्ही जेव्हा विचारणा केली महानगरपालिकेमध्ये, प्रभाग सी मध्ये आम्ही विचारणा केली असता त्यांनी आम्हाला सरळ सरळ सांगितलं, तुमच्याने जे होईल ते तुम्ही करा, आम्ही आमच्या जागेत काम करायला लागलो.
म्हणजे कुणाला भेटला तुम्ही? सहाय्यक आयुक्तांना?
हा, आम्ही तिथे रिद्धी मॅडम म्हणून आहेत, त्यांच्याशी फॉलोअप केलं.
नाही, त्या म्हणजे कोणत्या डिपार्टमेंट?
त्या बांधकाम विभागाच्या आहेत. बांधकाम विभागाच्या.
बांधकाम विभाग. मग त्या काय बोलल्या तुम्हाला?
त्या बोलल्या की आम्ही आमच्या जागेमध्ये काम चालू केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्याने जे होईल ते करा, आम्ही काही करू शकत नाही.
मग त्याच्यावरती तुम्ही कुठे कुठे
त्याच्यावर आम्ही नंतर आम्ही सहाय्यक ते सी मधले महेश पाटील साहेब जे आहेत त्यांना आम्ही भेटलो, प्रभारी सहाय्यक आयुक्त. तर ते बोलले की ते तुम्ही त्यांच्याशी बोला, बांधकाम विभागाशी बोला, ते माझ्या अंडर येत नाही. नंतर आम्ही गेलो मनाये साहेबांकडे, पण मनाये साहेब आम्हाला जवळजवळ 3 आठवड्यापासून आम्ही फेऱ्या मारतोय, पण मनाये साहेब भेटतच नाहीत. सांगतात आम्हाला.
नाही, मी काय सांगते, मनाले सरांनी म्हणजे काही रिप्लाय दिला नाही का तुमच्या हे पत्र व्यवहारावर?
भेटलेच नाहीत मॅडम, ते भेटायलाच तयार नाहीत. ते सांगतात की आम्ही इलेक्शनमध्ये बिझी आहोत. आता इलेक्शनमध्ये जरी समजा बिझी असले तरी जनतेचा प्रश्न कोण सोडवणार मॅडम?
नाही, पण त्यांचा वेळ आहे ना ठरलेला की ते काहीतरी मला वाटतं गुरुवारी भेटतात.
गुरुवारी आम्ही गेलेलो. गुरुवारी आम्ही गेलो तेव्हा आम्ही जेव्हा तिथे त्यांना रिक्वेस्ट केली, विनंती केली, तेव्हा त्यांनी पोलीस बोलवले अक्षरशः.
आणि ते पोलीस बोलून अक्षरशः दादागिरी चाललेली आहे मॅडम नगरपालिकेची.
म्हणजे तुमचीच जागा आणि तुम्ही सांगायला गेलात तर तुम्हाला पोलीस बोलून म्हणजे त्यांनी धमकी दिली का?
धमकीच दिली असंच समजायचं मॅडम.
हा, म्हणजे मनाले सरांनी धमकी दिली आहे.
हा.
आणि त्यांचं म्हणजे काय आहे पद?
मनाई सर आणि आयुक्त सरांसुद्धा आम्ही मागच्या गुरुवारी गेलेलो तेव्हा ते बोलले की आम्ही आहोत, ऑफिसमध्ये होते आयुक्त साहेब, पण भेटायला तयार नव्हते. आणि जेव्हा आम्ही विचारणा केली, जास्त फोर्स केला, तेव्हा त्यांनी पोलीस बोलवले सरळ सरळ. आता पोलीस बोलवतात म्हणजे आता इथे आमच्या जागेमध्ये अतिक्रमण चालू आहे. अतिक्रमण चालू असताना आम्ही जर नगरपालिकेमध्ये नाही जाणार तर कुठे जाणार आम्ही?
तर मग तुम्ही दाद म्हणजे त्याच्या पुढे पण मागितली का की यांची अशी गुंडेशाही चाललेली आहे, दादागिरी चाललेली आहे?
त्यानंतर मग आम्ही सगळं पेपरवर्क केले मॅडम, आम्ही ऍप्लिकेशन केलेत. आम्ही प्रत्येक आठवड्याला कमीत कमी 2 फेऱ्या मारतो महानगरपालिकेमध्ये, पण आम्हाला कोणच दाद देत नाही तिथे, बिलकुल दाद देत नाहीत. आणि आता आम्ही अक्षरशः या गोष्टीला कंटाळलेलो आहोत. आता हे बघा, ह्या माझ्या मावशी, यांचं सातबाऱ्याचं नाव आहे स्वतःचं.
वाढवल्यात.
आणि आता हे यांच्या पायाला त्रास आहे.
आणि
आता यांचं वय आहे 68 years, senior citizens आहेत. मग आता हे काय प्रत्येक वेळेला इकडे येऊन उभे राहणार का? प्रत्येक वेळेला आम्ही काम बंद करणार का?
किती वेळा आले, किती वेळा काय काय केलं तर पत्ता नाही.
नाही, पण अक्षरशः महानगरपालिकेने तुमची जागा असताना म्हणजे असं दादागिरी करणं,
कागदोपत्र असताना पण दादागिरी केली आहे.
मग त्याच्यावरती तुम्ही त्याच्यावरती पण जायचं होतं ना.
आणि एवढ्यासाठी पण नाही, खूप केलं. रोडसाठी सांगितलं, आम्ही लाईटीसाठी सांगितलं, पण काहीच दाद घेत नाही. मच्छाने काय होते सांगा.
हे सगळी म्हणजे ही टोटल सगळी जागा किती
मॅडम,
हा,
एकर?
102 गुंठ्यामध्ये जवळजवळ महानगरपालिकेचं 20 गुंठे जागेवर अतिक्रमण झालेलं आहे. त्याच्यात रोड रस्ते आले, त्याच्यात गटारी आली, त्याच्यात हे तलाव आलं. आणि हे जेवढे पण तुम्ही हे बघताय ना, विद्युत उपकरणं, आपण त्याला transformer बोलतो इंग्लिशमध्ये, ते सगळं आमच्या जागेतून टाकलेले आहे.
High tension wire, high tension wire.
कधीच आमची परमिशन घेतली गेली नाही, कधीच विचारण्यात आलं नाही.
मी तुम्हाला कधीच विचारलं नाही आणि सातबाऱ्यामध्ये तुमचं नाव आहे, तुम्ही
आम्ही गेले तर नाव आहे,
सातबाऱ्यामध्ये आमचं नाव आहे.
पत्रव्यवहार केलेला आहे.
हे बघा, हे बघा, हे सातबाऱ्यामध्ये आमचे नाव आहेत.
हे का नावे सगळे आहे.
आता ह्या आहेत कोशाव सायमन तुस्कानो, बरोबर.
आणि बाकीच्या बहिणी सगळे
आणि हे बघा, हा त्यांचाच सर्वे आहे जो त्यांनी दाखवलेला आम्हाला, त्यांनी त्यांच्याच कडूनच आम्ही घेतलेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता जे अतिक्रमण झालेलं आहे ते, हे बघा पूर्णपणे दिसते आणि पूर्णपणे इकडे दिसते बघा. हे बघा, त्यांनी स्वतःच सांगितलं 150 स्क्वेअर मीटर आणि 75 स्क्वेअर मीटर असं करून जवळजवळ 2.25 ते 2.5 गुंठे जागा ही तलावामध्ये घेतलेली आहे त्यांनी आमच्या.
आणि त्याला घेतली आहे.
आणि आम्ही दाद विचारतोय, आम्हाला कधीच ते रिस्पॉन्स देत नाहीत प्रॉपर.
म्हणजे तुम्ही पाहू शकता की अक्षरशः महानगरपालिकेची त्यांची स्वतःची जागा असताना देखील महानगरपालिका अतिशय दादागिरीच्या स्वरूपात आहे.
आणि त्याला लहान करू शकते.
म्हणजे ही गुंडेशाही आहे की त्यांची जागा आहे, म्हणजे माणूस इथे म्हणजे सुरक्षित आहेच नाही. त्याची जागा असेल तर त्याच्या जागेवरती कोणी येऊन अतिक्रमण करणार आणि त्याच्यावरती म्हणजे विचारणा केली असता, वारंवार विरारमध्ये गेले असता त्यांनाच पोलीस बोलून त्यांना धमकी दिली जाते. हा अतिशय म्हणजे भयानक प्रकार आहे वसई विरार महानगरपालिकेचा.
आणि दुसरं काय म्हणते, हे लोक 60 वर्षांनी, 50 वर्ष रिटायर होणार आहे, ते काय बरोबर नेणार नाही. पण लोकांसाठी दुसऱ्याची जागा ह्या लोकांनी पायाखाली घातली आहे. आणि तलाव लहान केलं तरी चाललं असतं, कशाला मोठं करायला लावलंय लोकांची जागा घेऊन?
तुमचं आता काय म्हणणं आहे की त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि
पाहिजे.
मॅडम,
महानगरपालिका?
हां,
नगरपालिकेने हे चुकीचं केलेलं आहे, 100% चुकीचं आहे.
कारवाई झाली पाहिजे.
आणि आम्ही कंटिन्युअसली फॉलोअप करून सुद्धा आम्हाला दाद मिळत नाही. त्यामुळे त्या
मी कसं तुमच्या नजरेमध्ये आता कोण कोण म्हणजे सध्या स्थितीमध्ये दोषी आहे? रमेश मनाले, सहाय्यक आयुक्त महेश हे पाटील आणि अजून कोण आहे?
महेश पाटील साहेब आणि रिद्धी मॅडम आहेत तिथे, ज्या बांधकाम विभागाच्या हेड आहेत, ज्याच्याशी आम्ही फॉलोअप करतो.
त्या पण म्हणजे लक्ष देत नाही.
हा, तर आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा अशी आम्ही विनंती.